Palghar news नेटवर्कच्या बातमीनंतर अखेर आदिवासी विकास महामंडळाला जाग आली आहे. डिसेंबर महिना उजाडला तरीही पालघर जिल्ह्यात आदिवासी विकास महामंडळामार्फत आधारभूत भात खरेदी केंद्र सुरू झाली नसल्याची बातमी मागील आठवड्यात आपल्या चॅनलला लावून धरल्यानंतर अखेर आदिवासी विकास महामंडळाला जाग आली आहे. जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाचे पालघरचे खासदार राजेंद्र गावित यांच्या हस्ते आदिवासी विकास महामंडळाच्या आधारभूत भात खरेदी केंद्राचं उद्घाटन पार पडलं असून सप्टेंबर महिन्यातच ही खरेदी केंद्र सुरू व्हायला हवी होती, मात्र ती उशिराने होत असल्याची कबुली यावेळी खासदार गावित यांनी दिली आहे. शेतकऱ्यांना त्रासदायक असलेल्या काही जाचक अटी शिथिल करून चांगल्या प्रकारे बारदान दिलं जाईल असं आश्वासन देखील यावेळी गावित यांनी दिलं. पालघरच्या घोळ येथे गावित यांच्या हस्ते उद्घाटन पार पडलं असून आधारभूत भात खरेदी केंद्र सुरू झाल्याने जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे.
या संदर्भामध्ये या ठिकाणी जे <clears throat> आपलं जे M D L M D M D madam आहेत आणि आर एम आहेत त्यांना या ठिकाणी आपण वधून घेतलेलं आहे की जे बारदान जे आहे आतापर्यंत बारदानाची मागची मागची किंमतसुद्धा त्यांना त्यांनी दोन हजार एकोणावीसला जे काही बारदान खरेदी केले गेले होते शेतकऱ्यांना जे मिळायला पाहिजे होते त्याची किंमतसुद्धा मिळाली नाही. तीसुद्धा ज्या इतक्या प्र या चार ते पाच वर्षामध्ये बारदानाची असलेली किंमत जी का प्रलंबित आहे तीसुद्धा त्यांना प्रत्यक्ष त्या ठिकाणी देण्यात येईल आणि बारदाने जे आहे बारदान <clears throat> बारदाने हे वेळीच त्यांना त्या ठिकाणी पुरवलं जाईल. शिवाय त्यांना पूर्वी रक्कम एक एक दीड दीड महिना मिळत नव्हतं, परंतु आता बहात्तर तासामध्ये त्या ठिकाणी त्यांना ती रक्कम दिली जाईल महामंडळाकडनं. अशा प्रकारे संबंधित अधिकाऱ्यांनी या ठिकाणी सुतोवाच केलेला आहे. या कासा भागामध्ये पंचनामा झालेला नाही, त्यांना सगळी बहुतेक शेतकरी या ठिकाणी आदिवासी जे आपलं आधारभूत केंद्र आहे आपण त्याचं उद्घा आपलं खरेदीचे भूमी आपलं उद्घाटन करतो आहोत. इथे सगळे लोकप्रतिनिधी जिल्हा परिषदपासून सगळेच इथे आलेले आहेत, तर त्यांनी आपल्याकडे पंचनामे झालेले नाही. कोण आहे आपल्या इथला कृषी अधिकारी?
सर, ॲक्च्युली आता पंचनाम्याची जी काही ऑर्डर आहे ही महसूल शाखेकडनं येते तहसीलदारांकडनं, आणि पंचनामे हे तिघही यंत्रणांचे आहेत, म्हणजे कृषी असेल, ग्रामविकास विभाग असेल आणि महसूल शाखा असेल, म्हणजे त्यांचे तलाठी असेल, कृषी सहाय्यक आणि इकडं ग्रामसेवक असे तिघही पंचनामे करतात.
हां, मग हां हां हं. हं.
आता तहसीलदारांचा जो काही रिपोर्ट आलेला आहे सर, की त्या ठिकाणी म्हणजे नुकसानग्रस्त जेवढी पावसाची इंटेन्सिटी तेवढा पाऊसच झालेला नाही, म्हणून त्यांनी अहवाल आपल्याला तसा दिला होता.
नाही नाही तहसीलदार आणि तुम्ही बरं काय तिन्ही यंत्रणाही एकत्र करायला पाहिजे होतं. बरं, यांची वि विम्याच्या बाबतीमध्ये त्यांची विमा पण काढला गेला नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, विम्याचं तर क्लिअर झालं सर की आपल्या खरीप विम्याच्या बाबतीत बोलतात का आपण?
हां, नाही नाही आपलं भाताचं, हो, भाताच्या संदर्भात जे भात जे पाण्याखाली गेलं त्याचं.
हां, नाही, त्यांनी जर इंटिमेशन दिलं तर सर दिलं सर, इंटिमेशन दिलेलं आहे सर.
एक इंटिमेशन दिलं आहे तुम्ही आणि मुरबाडचे सरपंच, त्याचप्रमाणे धानमे, सगळे प्रमुख समोर उभे असलेले सगळे प्रमुख पदाधिकारी आणि विशेष करून या ठिकाणी उपस्थित असलेले पत्रकार मित्र, मी सर्वप्रथम या ठिकाणी आर एम साहेबांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देईन की मागच्या आठवड्यामध्ये मी दिल्लीला असताना या ठिकाणी आपले कुणबी सेनेचे अध्यक्ष विश्वनाथ पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी सांगितले की गावित साहेब, या ठिकाणी तेवीस किल क्विंटलपर्यंतच फक्त मर्यादा आहे, म्हणजे आदिवासी विकास महामंडळ फक्त तेवीस क्विंटल धान्य खरेदी करेल. मागच्या वर्षी बेचाळीस म्हणजे आपलं बेचाळीस.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता पालघर न्यूज नेटवर्क हे चॅनल जरूर पहा.